Guys, welcome to my new blog. तर मित्रांनो बघू शकता मी आयडेंटिटी बनवायला आलो आहे आणि विषय म्हणजे काय आहे की तुम्हाला मी माझ्या मित्राचं दुकान दाखवत आहे, डेबरे सरांचं. तर बघू शकता. आणि विषय म्हणजे डेबरे सर आत्ताच उघडलं आहे दुकान, आत्ताशी आलेले आहेत ते. आणि हे बघू शकता त्यांची हाताने पेंटिंग केलेली. बघा यांचं त्यांचं नाव संदीप डेबरे. प्रॉपर कुठले तुम्ही? हां, घोडेगावचे.
घोडेगाव.
हे बघू शकता हाताने काढले पेन्सिलने. हे खूप मोठे आर्टिस्ट आहेत. हे मोदीत का?
नाही, मोदी नाही ते.
मग कोण आहे?
वडील आहेत ते. मोदी.
तुमचे?
हां,
अहो ते
मोदीजी सारखे दिसते.
हा ना.
मोदीजी सारखीच आहे, पण ते वडील आहेत.
अरे बा,
आणि आज ते असते ना तर मग कोणी पण म्हणले असते मोदीजी.
मी तेच म्हणलं मोदी सारखे दिसत ते.
फक्त चष्मा वेगळा आहे त्यांचा.
हा हा हा. आता नाही सेटअप केला, दोन स्क्रीन टाकले.
हा, दोन स्क्रीन लागतात ना तेवढ्या डिझाईनसाठी.
हा, डिझाईन स्क्रीन टाक. बघा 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 आगे सके कसं आहे ग? एवढी ताणतात का गाडी? हा. तर मित्रांनो बघू शकता हा माझा मामाचा मुलगा आहे. गाडीवर बसला कसा लहानपणी पण आपण असंच करत होतो. ह्यांना तर गाड्याच बघायला, आपल्याला तर टायर होतं, टायर खेळत बसायचं आपण. <laughs> मस्त चड्डीवर चड्डी चड्डीवर सकाळी सकाळी खायचं, टायर घ्यायचा रस्त्याने, काठी घ्यायची, हाणत फिरायचं रात टपडाक टपडाक. मित्रांनो बघू शकता गोल्या कसा गाडीवर बसलेला आहे. आणि विषय म्हणजे ह्याची खासियत तुम्हाला दाखवतो. दाद्या पप्पी गिरी त्याची.
नको देऊ, मी चावतो.
नाही रे, असा नाही चावत.
I! I!
<laughs>
नाही, सॉरी.
चल चल, मला चावून ते. एवढं गदाळ मांजर आहे ना, हात लावला तरी चावतोय.
दूध भरला की पाहिजे.
हात बीत धर ना ते.
त्या दिवशी बस त्या दाताला चावलाय बळत.
हम्म, त्याला सवय चावायची, कचकीन चावतोय ते. चल पप्पू दे एक, चल पप्पू दे, पप्पू दे एक व्हिडिओ मध्ये. हा
केलं त्यांनी चावाय.
<laughs> हा चावू नको मला फक्त.
नाही.
चावतो लय गदाळ ह्यो, त्यामुळे भीती वाटते याची. म्हणून हा मी एक व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे जे मुलं आहेत ह्यांच्याकडे दोन कबूतर आहेत बघा. आणि हे ते काय करतात, उडवतात, म्हणजे त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना सारखं उडवतात, पुन्हा घेतात. हे बघा, म्हणजे ह्यांना सुद्धा अधिकार पाहिजेत मित्रांनो की त्यांच्या मनामुक्त जगायला.
हे अशा गोष्टी जर कोणाकडे असतील कबूतर वगैरे तर त्यांना मोकळं सोडत चला, कारण हे योग्य नाही वाटत मला आपल्या गोष्टीला. कारण आपण हिंदू इथे हिंदू गोष्टीला असले पशुपालनं, त्यांना पिंजऱ्यात कोंडणं हे शोभा देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना कापणं हे हे आपल्या हिंदूमध्ये चालत नाही. या गोष्टीवर ह्याच्यावर सगळ्यांनी <clears throat> निर्णय घेतला पाहिजे. त्याला कसा उलटा केलाय मामी, त्याला डोंबराच्या खेळमध्ये पाठवलं.
मिरचीची धुरी टायर मध्ये घुसू घुसू
काय
हं.
टाकीत असते मी त्यांना.
गावले असेल ना.